नमस्कार, मी krushnai gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपला स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट असा चिकनचा पुलाव बनवून दाखवणार आहे. अगदी चविष्ट आणि झटपट अशी आजची रेसिपी आहे आणि चिकन कोणाला नाही खायला आवडत आणि त्यातली दुसरी रेसिपी म्हणजे चिकनचा पुलाव. इतकी मस्त त्या चिकनची चव त्या पुलावमध्ये उतरते ना, अगदी भारी लागतो हा चवीला. आपण बिर्याणी नेहमीच बनवतो, पण बिर्याणीला कसा थोडासा वेळ जास्त लागतो. तुमच्या घरी समजा पाहुणे येणार असतील आणि झटपट तुम्हाला काहीतरी बनवायचं असेल, पण झटपट पण हवंय आणि चविष्ट पण हवंय, म्हणून ही तुम्ही चिकनचा पुलाव असा बनवून बघा. तुम्ही पण खुश व्हाल, घरातले सर्व खुश होतील आणि पाहुणे पण बिर्याणी खाऊन म्हणजेच पुलाव खाऊन खुश होतील. इतकी मस्त अशी आजची रेसिपी आहे. झटपट बनणाऱ्या चिकनच्या पुलावला आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आज मी तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात हा पुलाव बनवून दाखवणार आहे. म्हणजे अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन वापरून असा हा तुम्हाला पुलाव बनवून दाखवते. हे बघा, इथे मी अर्धा किलो असं चिकन घेतलंय आणि चिकन चांगलं स्वच्छ असं मी धुवून घेतलंय आणि त्यासाठी इथे मी अर्धा किलो लॉंग ग्रेन बासमती तांदूळ वापरलाय. आपण जो बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो ना, तोच तांदूळ आपल्याला पुलावला वापरायचा आहे. म्हणजे हा पुलाव खायला अगदी मस्त लागतो. आणि हे तांदूळ ना चांगले स्वच्छ असे मी धुवून घेतलेत आणि त्यावरती पाणी ओतलंय आणि अर्धा तास तरी हे तांदूळ मी असे भिजत ठेवलेत बघा. असे छान असे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे हा पुलाव चांगला मोकळा सुटसुटीत पण होतो आणि छान फुलतो पण, म्हणून आपण असे भिजवून घ्यायचे. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ स्लाइस करून असे कापून घेतले आहेत. असे पातळ आपल्याला कापून घ्यायचे आहेत. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो ते देखील असे उभे पातळ कापून घेतले आहेत. त्यानंतर इथे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची अशी मी पेस्ट तयार करून घेतले. 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, 2 छोटे तुकडे आल्याचे घ्यायचे, साधारण एक मुठ्ठीभर अशी कोथिंबीर घ्यायची आणि एक 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ही पेस्ट तुम्ही या पुलावमध्ये वापराचा. पुलावला पेस्ट खरी चव आहे ना पेस्टमुळे येते हा, अगदी मस्त खमंग आणि रुचकर अशी चव लागते या पेस्टमुळे. त्यामुळे ही पेस्ट तुम्ही तयार करा घरच्या घरी. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये इथे 3 तमालपत्र घेतली आहेत, 1 दालचिनीचा तुकडा, 2 मोठी वेलची घेतली आहेत, 4 लवंग घेतले आहेत, 4 काळी मिरी घेतली आहेत, 2 चक्रीफूल, 1 चमचा जिरं. मसाल्यांमध्ये इथे मी 2 चमचे घरगुती लाल मसाला घेतलाय, 1 चमचा गरम मसाला घेतलाय, त्यानंतर 2 चमचे हा चिकन मसाला घेतलाय. चिकन मसाला या पुलावमध्ये वापरा, हा मस्त चव लागते. अर्धा चमचा अशी हळद घेतली आहे आणि 2 मोठे चमचे असं दही घेतलंय. तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य.
आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला हा पुलाव टोपात बनवून दाखवते. तुम्ही कुकरमध्ये बनवलात तरीही चालेल. आहे तशीच सगळी कृती सेम करायची आणि पाण्याचं प्रमाण 1.5 पट घ्यायचं. मी पाण्याचं प्रमाण दुप्पट वापरणार आहे, टोपात बनवतोय म्हणून. तुम्ही समजा कुकरमध्ये बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण हे 1.5 पट घ्यायचं. आणि हा तांदूळ आहे ना, मी टोपान असा मोजून घेतलाय बघा. अर्धा किलो तांदूळ ह्या टोपात मी असा व्यवस्थित मोजून घेतलाय. असा टोपात किंवा वाटीत तांदूळ मोजून घेतलात ना की तुम्हाला पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित समजतं. तांदूळ म्हणजेच कसा पुलाव असा चिकट पण होत नाही, खूप असं मऊ पण होत नाही आणि असा कडक पण होत नाही, अगदी परफेक्ट होतो. म्हणजे तांदळाचा दाणा दाणा शिजतो पण छान आणि मोकळा सुटसुटीत पण होतो. म्हणून पाण्याचं प्रमाणच अगदी व्यवस्थित ठेवायचं, म्हणून पुलाव अगदी मस्त होतो. कुठचाही भात हा, कुठचाही पुलाव पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवलात ना की अगदी भारीच होतो. टोप ठेवलाय तापत, टोपात सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, आता आपण सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यात खडे मसाले टाकूया. तेल तापले की पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे, कारण खडे मसाले अजिबात करपता कामा नये. आणि लगेचच हा कांदा टाकूया. गॅस आता आपल्याला फास्ट करायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याचा रंग ना थोडासा बदलायला पाहिजे, असा आपण चांगला नरम करून घेऊया. कांद्याचा रंग हलकासा बदलला आणि कांदा चांगलासा नरम झालाय बघा. ह्या टाकूया आता टोमॅटो आणि टोमॅटो आपल्याला हलकसं नरम करून घ्यायचंय. टोमॅटो पण बघा हलकसं नरम झालंय. आता आपण ह्याच्यात जी पेस्ट तयार केली आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरीची, ती टाकूया. 1 ते 2 मिनिटं आपल्याला ही पेस्ट पण मस्त अशी फ्राय करून घ्यायची, परतवून घ्यायची. आता आपण ह्याच्यात मसाले टाकूया. हळद, गरम मसाला, घरगुती लाल मसाला. इथे मी ह्याच्यात ना घरगुती लाल मसाला वापरते. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला आहे ना तो वापरला तरीही चालेल, किंवा साठवणीचा मसाला नसेल ना तर मिरची पावडर टाकला तरीही चालेल. त्यानंतर चिकन मसाला. मसाले असे गॅस कमीच करून आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मसाले असे परतवून घेतले की ह्यात दही टाकूया. दही टाकताना देखील आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि हे दही पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत या दह्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. हे बघा अशी ग्रेव्हीच आहे ना मस्त अगदी मसालेदार व्हायला पाहिजे. हा, दिसतेच बघा किती मस्त अशी व्हायला पाहिजे. मगच त्या पुलावला किंवा कुठच्याही भाताला चव एकदम भारीच लागणार. अशी ग्रेव्हीच मस्त मसालेदार तयार व्हायला पाहिजे. ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलंय बघा. आणि आता आपण याच्यात चिकन टाकूया.
चिकन आपल्याला चांगलंच हे मिक्स करून घ्यायचंय ग्रेव्हीमध्ये. आणि आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती, म्हणजे गॅस कमी त्यापेक्षा थोडासा जास्त करून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. एक 50 ते 60% आपल्याला चिकन हे आत्ता शिजवून घ्यायचं हा, म्हणजे त्या सगळ्या चिकनची चव आहे ना या ग्रेव्ही छान अशी उतरायला पाहिजे. म्हणून एक साधारण 50 ते 60% आपण लो टू मीडियम फ्लेमवरती हे चिकन आत्ता शिजवून घेऊया. झाकण ठेवते आणि चिकन शिजवून घेते. पहिली एक 5 मिनिटं झालेली आहेत. मध्ये मध्ये ना आपण जर असं चिकन बघायचं हा, अगदीच शेवटला आपण हे परतायला जायचं नाही, नाहीतर ते करपेल, म्हणून मध्ये मध्ये आपण असं जरा परतून बघायचं. हे बघा चिकनला कसं पाणी पण सुटतंय आणि चिकन आळतंय पण बघा, असं व्हायला पाहिजे. अजून थोडा एक 5 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. पुन्हा एक 5 मिनिटं हे चिकन मी शिजवून घेतलंय. आता आपण ह्याच्यात भिजवलेले तांदूळ टाकूया. मी तांदळामधलं बघा सगळं असं पाणी काढून टाकलंय. अजिबात आपल्याला ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही. ह्याच्यात पाणी राहिलं ना आणि परत आपण ह्याच्यात पाणी ओतणार आहे शिजण्यासाठी, पाण्याचं प्रमाण कसं जास्त होतं म्हणून तांदूळ असा मऊ होतो, म्हणजेच पुलाव मऊ होतो, म्हणून अजिबात ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही. तांदूळ परतून घेतला की आपल्याला पाणी ओतायचंय. तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. मी 1 टोप तांदूळ घेतल्यानं आपल्याला दुपटीन म्हणजे 2 टोप पाणी ओतायचंय, एक आणि हा दुसरा टोप. असं दुप्पट पाणी ओतलात ना की पुलाव अगदी परफेक्ट तयार होतो हा, म्हणजे शिजतो पण आणि मोकळा सुटसुटीत पण होतो. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्या चवीपुरता मीठ टाकूया. आणि आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुलावला एक मस्त अशी उकळ काढून घ्यायची आहे. अशी एकदम भारी उकळ यायला पाहिजे हा पुलावला, अशी सगळ्या बाजून उकळ यायला पाहिजे, असं समान गॅस लागायला पाहिजे, मग भात छान शिजतो. वरतून आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता या कडात टाकायची हा, कोथिंबीरची सगळी चव त्या पुलावमध्ये उतरते. आणि कोथिंबीर टाकली की तूप टाकायचं. तूप आपल्याला पुलावमध्ये टाकायचंच हा, एकदम भारी चव लागते. आणि आता आपल्याला गॅस थोडा मीडियम करायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला हे परतवून घ्यायचंय.
आणि मिठाचं पण तुम्हाला सांगते हा, तुम्हाला समजा मिठाचा अंदाज नसेल ना तर हे पाणी आहे ना पुलावचं, हे जरा चाखून बघायचं. मीठ कमी वाटलं तर आत्ताच आपल्याला टाकायचंय, हे पाणी असतानाच टाकायचं. मीठ व्यवस्थित असलं ना की सगळ्या मसाल्याची चव पण अगदी व्यवस्थित लागते, अगदी चविष्ट पुलाव तयार होतो. मीडियम गॅस करून झाकण ठेवून ह्यातलं पाणी आपण थोडं आटवून घेऊया. एक 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅस करून बघा ह्यातलं मी पाणी जरा आटवून घेतलंय. एवढं असं पाणी राहायला पाहिजे भातात. ह्या स्टेपवरती आपल्याला पूर्ण आता गॅस कमी करायचा आहे. हलक्या हाताने फक्त असं मिक्स करायचा बघा असा. आणि पुन्हा आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण पण असं पॅक झाकण ठेवायचं, अजिबात पोकळ झाकण ठेवायचं नाही. असं आपण पॅक झाकण ठेवायचं म्हणजे वाफ त्यातून अजिबात बाहेर जाता कामा नये. मस्त अगदी दम लागला पाहिजे पुलावला. आणि पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि भातातलं पूर्ण आपल्याला पाणी आटवून घ्यायचंय, सुकवून घ्यायचंय. मग गरमागरम हा चिकनचा पुलाव खाण्यासाठी तयार. गरमागरम चविष्ट chicken pulao खाण्यासाठी तयार आहे. आणि इतका भारी झालाय ना, मी तुम्हाला दाखवत्या. तांदूळ शिजलाय पण अख्खा पण राहिलाय बघा, अगदी मस्त शिजलाय. आणि दिसायलाच बघा हा अगदी मसालेदार दिसतोय. सगळ्या त्या चिकनची चव आहे ना, सगळ्या मसाल्याची ग्रेव्हीची चव या भातामध्ये उतरली आहे बघा. आणि गरम असतानाच बघा किती मोकळा सुटसुटीत झालाय हा पुलाव. आणि थंड झाला ना की आणखीन सुटसुटीत होणार. मसालेदार स्वादिष्ट chicken pulao खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला मी चिकन दाखवत्या किती मस्त शिजलंय ते. हे बघा अगदी मस्त शिजलंय चिकन. चिकन शिजलंय पण आणि चिकनची फोड बघा अशी अख्खी पण राहिली आहे. आणि राईस पण बघा, राईस शिजलाय पण आणि राईस सुट्टा मोकळा झालाय, सुटसुटीत झालाय, अगदी मस्त झालाय. अगदी परफेक्ट हा चिकनचा पुलाव खाण्यासाठी तयार आहे. अगदी साधी सोपी झटपट पण चविष्ट अशी चिकन पुलावची रेसिपी तुम्ही घाई गडबडीच्या वेळेत तर बनवाच, पण एक वेळच्या जेवणासाठी म्हणा किंवा पाहुणे आले असतील तर पाहुण्यांसाठी एकदम भारी लागतो चवीला, सगळ्यांना आवडणारच. घरी बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि हा मसालेदार चविष्ट हा chicken pulao नक्की घरी बनवून बघा, या खायला.